मराठी अभिनेत्री रंजना देशमुख. रंजना देशमुख या सुप्रसिद्ध अभिनेत्री वत्सला देशमुख यांच्या कन्या होत्या, तर प्रसिद्ध अभिनेत्री संध्या त्यांच्या मावशी होता. त्यामुळे अभिनयाचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाले. त्यांनी अत्यंत कमी वयात आपल्या अभिनयाची सुरुवात केली. रंजना यांनी व्ही. शांताराम यांनी दिग्दर्शित केलेल्या चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातून एकोणीसशे पंच्याहत्तर साली मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. रंजना यांचा जन्म एकोणीसशे पंचावन्न साली मुंबई येथे झाला. घरात अभिनयाचा वारसा असणाऱ्या रंजना यांचे वडील गोवर्धन हे गुजराती रंगमंचावरील बालगंधर्व म्हणून ओळखले जात. आई वत्सला देशमुख यांनी वडिलांबरोबर घटस्फोट घेतला. त्यावेळेस रंजना व तिचा लहान भाऊ आपल्या मावशीकडे म्हणजेच संध्याकडे राहू लागल्या. रंजना यांनी परेल इंग्लिश स्कूलमधून शालेय शिक्षण घेतले. परंतु मराठी चित्रपटसृष्टीत येण्यासाठी त्यांच्या आईचा त्यांना विरोध होता. त्यामुळे रंजना यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतानाच ब्युटी पार्लर, बेकिंग, केटरिंग अशा विविध पदव्या मिळवल्या. त्याचबरोबरीने रुईया महाविद्यालयातून तत्त्वज्ञान व साहित्य या विषयातही पदवी मिळवली. परंतु गोरा रंग, धारदार नाक, डौलदार बांधा, गालावरचा तीळ, नजरेतली वेधिका यामुळे त्यांना विविध भूमिका साकार करत त्यांनी अभिनयाच्या जोरावर थोड्याच कालावधीत रसिकांना आपलेसे करणारी ही अभिनेत्री म्हणजेच रंजना. खरे तर रंजना यांची अभिनयाची कारकीर्द बालवयातच सुरू झाली. ती हरिश्चंद्र तारामती या चित्रपटातून वयाच्या अवघ्या पाचव्या वर्षी. आई व मावशी यांच्यासोबत रंजना यांनी चित्रपटसृष्टीचा अनुभव जवळून घेतला होता. तरी तरुणपणी आपण अभिनेत्री होऊ अशी अपेक्षा त्यांनी बाळगली नव्हती. परंतु त्यांना अभिनयाची संधी मिळाली ती व्ही. शांताराम यांच्यामुळेच. चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातील भूमिकेसाठी व्ही. शांताराम यांनी रंजना यांना विचारले आणि चित्रपटसृष्टीतील त्यांची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. या चित्रपटातील रंजना यांच्या छोट्या पण वैशिष्ट्यपूर्ण भूमिकेमुळे त्यांना किरण शांताराम यांनी झुंज या चित्रपटासाठी नायिकेची भूमिका दिली. यातील त्यांची ग्रामीण शाळेतील शिक्षिकेची भूमिका त्यांनी खूप वैशिष्ट्यपूर्ण साकारली. या भूमिकेतील त्यांची अभिनयकला लक्षात घेऊन त्यांना पुढे अनेकानेक चित्रपट मिळत गेले. यानंतरचा त्यांचा चित्रपट म्हणजे असला नवरा नको गं बाई या चित्रपटासाठी त्यांना विचारणा करण्यात आली. त्यानंतर त्यांनी एकापेक्षा एक चित्रपट दिले. अरे संसार संसार, गुपचूप गुपचूप या चित्रपटातील भूमिकांसाठी त्यांना राज्य सरकारचा उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. सुशीला, गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार, जखमी वाघीण, भुजंग, एक डाव भुताचा, चाणी या चित्रपटातील त्यांच्या भूमिका प्रचंड गाजल्या. केवळ सिनेमाच नाही तर नाट्यविश्वातही रंजना यांनी खूप मोठे यश मिळवले.
त्यांना ऐंशीच्या दशकात त्यांचा हात धरणारी एकही अभिनेत्री नव्हती. पण एका अपघाताने त्यांचे पूर्ण आयुष्यच बदलून गेले. रंजना एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये झुंजार या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बँगलोरला जात होत्या. त्यावेळी त्यांच्या गाडीला खूप मोठा अपघात झाला आणि त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले. त्यांचा डावा हातही निकामी झाला. त्यावेळी रंजना केवळ बत्तीस वर्षाच्या होत्या. रंजना या अपघातानंतर आयुष्याची शेवटची तेरा वर्ष त्यांनी व्हीलचेअरवरच काढली. असं म्हणतात की रंजना आणि अशोक सराफ यांचे प्रेमाचे नाते होते. त्यांनी अनेक चित्रपट एकत्र केले. ते एकमेकांशी लग्नही करणार होते. परंतु रंजना यांचा अपघात झाला आणि त्यांचे प्रेमही तिथेच थांबले. पुढे रंजना खचत गेल्या आणि दोन हजार मध्ये परेल येथे त्यांच्या घरी वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी त्यांचे हृदयविकाराने निधन झाले. अपघातानंतर त्या अभिनय क्षेत्रापासून दूरच राहिल्या. पण त्यांच्या मृत्यूच्या काही वर्ष आधी त्यांनी फक्त एकदाच या नाटकातही काम केले होते. या नाटकातील त्यांची भूमिका ही त्यांची शेवटची भूमिका ठरली. व्हीलचेअरवर असलेल्या स्त्रीला तिचा प्रियकर सोडून जातो असे त्या नाटकाचे कथानक होते. हे नाटक रंजना यांच्या खऱ्या आयुष्यावर आधारित होते असे म्हटले जाते. असं होतं रंजना यांचं चित्रपटसृष्टीतील खाजगी आयुष्य. तुम्ही यांचे कोणते चित्रपट पाहिले आहेत? तुम्हाला ते आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.